कुठलं चालू आहे?
तळ्यात
एक मिनिट, एक मिनिट, बाकी सांगतो सांगा.
तळ्यात तळ्यात
तळ्यातलं पाणी लोकांना पाजण्याची पद्धत किंवा वापरण्याची पद्धत योग्य आहे का?
नाही, आपण केसरी पण एक्स्ट्रा वापरत होतोय आणि व्हॉट्सअपला खर्चाला वापरायचं म्हणून सांगितलं.
नाही, पण
हे बघा, त्या तळ्याला पूर्वी त्या डोंगराचं पाणी होतं, त्या सुतारकीतनं पूर्वी घरं नव्हती.
ठीक आहे.
आता हे लोकांना माहित नाही आहे तुम्ही काय पाजायला लायसा. दोन दोन जल पाण्याच्या स्कीमा आणून हेरलेसारख्या गावाला पाणी देत नाही. तुम्ही तुम्ही ज्यावेळी सरपंच झाला त्यावेळी लोकांच्याकडनं एवढ्या अपेक्षा होत्या.
अपेक्षा होत्या भरपूर.
आज त्या सुतारकीतनं दोन्हीकडनं गटर झाल्या, त्या सगळ्या टॉयलेटचं पाणी सगळं त्या गटरीत येतंय आणि ते सगळं पावसाचं पाणी तळ्यात येतंय.
नाही, बंद केलं त्यात नाही जात, बंद आहे.
आणि हा कधी झालं?
वर्ष गेल्या वेळेस बंद केलं.
नाही नाही, पण येऊ दे नाही येऊ दे बघा.
अहो पावसाचं पाणी आता ये तळ्यात येतच नाही, मग तळ्यात पाणी कुठलं येतंय?
ते सांग सांगू नाही, पाणी काय नाही, एक्स्ट्रा पाणी आपण तयार सोडत होतो.
होय ग्रामसेवक साहेब,
अहो तुम्ही तळ्यातलं पाणी बघा तरी.
नाही, तळ्यातलं पाणी खराब आहे की.
सरपंच साहेब बघा, कुठला विषय आजपर्यंत तुम्ही एक दहा विषय आता लोक दरवेळेस घेऊन येतात, त्या दहा मधला तुम्ही कुठला विषय निकाली काढलाय सांगा. तुम्ही दरवेळेस मागच्या वेळेस पण रोडचे अतिक्रमण आहे, हे पाण्याचा प्रश्न आहे, असे कुठले एक पाच विषय तरी तुम्ही हातात घेतलाय आणि ते कडेला नेले, फक्त तेवढं गावाला सांगा. आणि आता या लोकांची आता एकेका गल्लीत पाणी नाही, गटरीचं पाणी सगळं घरात चाललंय, मागं वळून बघतच नाही कोण.
दोडो त्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करा.
ती कर्मचारी चांगले आहेत,
त्यांचे समजा चार चार महिने पगार नाही तरी प्रामाणिकपणे काम करतात, त्यांचा अगोदर अभिनंदनाचा ठराव करा.
तरी सुद्धा काम करायला ते.
तुम्ही आता हे जे ही स्कीम झाली, दुसरी स्कीम घेऊन आला. एका स्कीमचं पाणी लाईट बिल भरायला तुमच्याकडे पैसे नाहीत आणि ती दुसरी स्कीम कशी चालवणार? आज आमच्यासारखा प्रामाणिक भरतोय पाणीपट्टी घरफाळा, आमचा दोष आहे का मग तो? तुमचं हे पाणी प्यायचं का आम्ही? आज गेले चार टँकर मी विकत घेऊन पाणी घेतले माझ्या घरी, बरोबर आहे. परवाच मी ग्रामपंचायतमध्ये आलो होतो, तुमच्या कर्मचाऱ्यांचा पगार सुद्धा नव्हता. तुमची विनवणी अशी होती, घरफाळा आणि पाणीपट्टी भरा, म्हणजे एक दोघांचे जे परमनंट नसतील त्या कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचे पगार तरी बघतील. ती पर एक मिनिट हे मग तुमच्याकडे आता शिल्लक किती आहे रक्कम ग्रामपंचायतकडे?
महिन्या महिन्याला कामगारांचा पगार करत जावा.
शिल्लक आहे ना, शिल्लक नाही आहे.
हा, काहीच नाही. मग या लोकांनी काम कसं करायचं कर्मचाऱ्यांनी?
तोच विषय आहे मोठा.
तो विषय म्हणजे तुम्ही त्याच्यावरती तुमच्याकडे ग्रामपंचायत सदस्य आहेत ना, तुम्ही प्रमुख आहे ग्रामपंचायतचे, ते अधिकारी आहेत, त्याच्यावर बसून काय प्लॅनिंग केला का तुम्ही?
पाठवली आता मागणी बिलं पाठवली सगळ्यांना.
मागणी बिलं आम्हाला सुद्धा आलेत राहुल, ज्यांचं पूर्ण आहे त्यांना सुद्धा आलेलं आहे.
बरोबर.
मीच उलट मला वाटतं एक दोघांना फोन करून विचारलं की ज्यांचं पूर्ण आहे त्यांना सुद्धा नोटिसा कशा आल्या तुमच्या? म्हणजे चुकीच्या माणसांना तुम्ही नोटिसा देताय,
नाही सर, ते मार्चच्या ह्याच्यावर पाठवतो, ऑनलाईन असते, मार्चच्या ह्याच्यावर पाठवतो.
पण ज्यांची थकबाकी ऍक्च्युली खरंच बाबा दहा हजार आहे, वीस हजार आहे, अशा बड्या बड्या लोकांची यादी काढा ना.
ग्रामपंचायतीचे सदस्य तर आपापल्या विभागात जाऊ शकतात का नाही?
आणि यादी लावा म्हणून प्रत्येक बोर्डला बोर्ड
तुम्ही तुम्ही काय नियोजन केलं? आता आज आम्ही पाणी विकत घ्यायचं का? सातशे आणि आठशे रुपये टँकर आहे. तुमचा पाळा किती आहे? पाणीपट्टी किती आहे वर्षाची?
बाराशे.
बाराशे रुपये फिल्टरचे आहे, बरोबर ना? फिल्टर चालू आहे का?
टी सी एल चालू आहे.
हा,
टी सी एल आणि त्रुटी आपण सर वापरतो.
आहे असं उठून जायचं आणि आपण फिल्टर बघायचा. मग
टी सी एल आणि त्रुटी आपण घालतोय सर.
काय टीसीएलचा उपयोग आहे? पाणीपट्टी तुम्ही फिल्टरचं घेताय आणि पाणी मात्र नळाचं तांबडं पाणी देताय. ज्यांनी केलं त्याच्यानंतर काय सुधारणाच नाही ना त्यात. आज वार्ड वाईज आज माझ्याकडे सतरापासून मी गेल्या वेळेस सुद्धा बोललो होतो, दोन हजार सतराला माझं घर पूर्ण झाले, तेव्हापासून आजपर्यंत ग्रामपंचायतचा एकही कामगार आलेला नाही स्वच्छतेसाठी आणि गटर काढायला. आणि सगळ्यात अगोदर त्या गल्लीतलं मी आहे पूर्ण घरपाळ आणि पाणीपट्टी भरणारा. तुमचं लक्ष कुठं आहे मग? अधिकारी फक्त यायचं, कुणाचं काय असेल तर तेवढं बघायचं आणि निघून जायचं काय?
ऍक्शन काय घेतलं नाही? बरं, तिथं ग्रा- ती अकरा जणांची जागा आहे, बरोबर? मग तिथं फंड कसा लागतो सरकारी? हा, सरकारी फंड लागतो कसा, हे आम्हाला उत्तर पाहिजे ना.
ते दोन वर्ष झालं तेच अतिक्रमणचं तेच चाललंय.
हा, गेल्या सभेला मी आलतो तुमच्याजवळ, ते पण निवेदन नाही आहे तुमचं.
अतिक्रमण अतिक्रमण दोन मिनिट, अतिक्रमणचं तेच चाललंय. दोन वर्ष झालं प्रत्येक मिटिंगला व्हायला लागले. मग तुम्ही ती तीन महिन्याची मिटिंग ते काय असेल ते अतिक्रमण तुम्ही काढला, तीन महिन्यात लगेच काढला ते अतिक्रमण का काढला?
हा, आज गावाला अडचण झाली तिथं. हा, काय चालू आहे ग्रामपंचायत मध्ये?
ते ते अतिक्रमण काढला, ते का निघणार मग?
ते सांगतोय तुम्हाला,
मग ग्रामपंचायत का उपयोगाची नाही ना गावात असून?
जरा माहिती सांगतो तुम्हाला. हे बघा, गे जवळजवळ दीड ते दोन वर्ष झालं जे चौकातला जो विषय आहे, कंपाऊंडचा विषय आहे किंवा बाकीच्या इतर पण गोष्टी होत्या त्यामध्ये, काय
हा, काय?
त्याचं ग्रामपंचायत म्हणून आपण तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे पण आपण सीओंच्यापर्यंत आपण गेलेलो आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सोडून सभोवतालच्या सेवा सोसायटी असतील, पतसंस्था, बँका, त्या गल्लीतले राहणारे लोक किंवा त्या भागात असणारे लोक यांचे पण सगळे अर्ज तिथे दिलेले आहेत. काय त्याच्या दोन ते तीन सुनावण्या पण पूर्ण झाल्या. आम्ही त्या सुनावणीला तहसीलदारांच्या समोर पण होतो, बी डी ओंच्याकडे पण होतो आणि सी ओंच्याकडे पण झाल्या. कलेक्टरना त्याची सगळी माहिती पण दिली. दरम्यानच्या पिरियडमध्ये एस पी ऑफिसनं जो मध्यंतरच्या काळामध्ये जे विवाद चालू होता त्याच्या संदर्भात सगळ्यांचे जबाब पण नोंदवले. लक्षात आलं का बघा? काय त्या जबाबामध्ये आपण सगळा स्पष्ट त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. काय हे आपण ही प्रोसेस असताना प्रॉपर्टी एकाची खर्च ग्रामपंचायतचा, पूर्वी ती प्रॉपर्टी ग्रामपंचायतच्या मालकीची होती, लक्षात आलं का बघा. आणि त्यानंतर हा वाद निर्माण झालेला आहे. म्हणजे प्रॉपर्टी होल्डर माझे म्हणतात, ग्रामपंचायत आमचे म्हणतात. तर तो जो निकाल लागला त्या गोष्टीला चॅलेंज झालं नव्हतं, कारण दरम्यानच्या काळामध्ये दोन हजार दोनपासनं दोन हजार आता पंचवीसपर्यंत कमीत कमी तीन निकाल लागले. त्या तिन्ही निकालात ग्रामपंचायत त्याच्यावर म्हणजे सक्षमपणे बाजू न मांडल्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम तयार झाला. कारण जी प्रॉपर्टी ग्रामपंचायती होती ती प्रॉपर्टी तिकडं डायव्हर्ट झाली आणि तिथं रीतसर त्याच्यावर मालकी हक्क झाला. मग ह्या गोष्टी सगळ्या आम्ही रीतसर जे पूर्वीच आहेत ते पण दिले आणि आत्ता चालूच आहे. कारण परवा परवा देखील जी प्रॉपर्टी हस्तांतरित झाली असताना देखील त्याच्यावर फंडिंग झालेलं आहे. राजूभाऊ आवरेंच्या फंडातनं तिथं फंडिंग पण झालेलं आहे. ते सोडून त्या प्रॉपर्टीवर इतर गोष्टी पण खर्च झालेल्या आहेत शासनाच्या. ते सोडून तो रहदारीचा रस्ता आहे ह्याचे देखील सगळे जबाब झाले. कलेक्टरांच्याकडे हा विषय त्यावेळी पेंडिंग राहिला. काय आम्ही मध्यंतराच्या काळामध्ये देखील गेलो. ह्या कलेक्टरांचा विषय सोडून देखील आम्ही दुसरी बाजू जी कोर्टाची असते काय त्याच्याकडे देखील सगळा डाटा आम्ही दिलेला आहे. कारण कसं आहे, नुसतं कलेक्टरने ऑर्डर दिल्यानंतर पुढे गोष्टी होतील ह्या आशेवर आम्ही थांबलो, कारण कलेक्टर सर्वोच्च असतात. आणि कसं झालंय त्यात दोन पद्धतीने गोष्टी झाल्या. एक म्हणजे फंडिंग झालं असताना देखील त्यावेळी चुकीच्या पद्धतीचं फंडिंग झालं आणि ह्याच्यापूर्वी ती जागा आपण ग्रामपंचायतकडे होती, असं दोन्ही त्याच्यात मिक्सिंग झाल्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम तयार झाला. त्यामुळे आपण सर्व गोष्टी कलेक्टरांच्याकडे दिले. आता कमीत कमी आठ ते नऊ वेळा आम्ही फॉलोअप त्याचा घेतला आहे, म्हणजे फॉलोअप घेतलेला नाही असं नाही, परंतु ज्या कोर्टाच्या गोष्टी आहेत त्या मी इथं सांगू शकत नाही. काय तर त्या संबंधित जे आपल्या आपले जे लोक आहेत त्या भागातली किंवा त्या राहणारी किंवा त्या संबंधित त्या केसबद्दल, तर त्यांना ग्रामपंचायत आपण ते डॉक्युमेंट्स आपण त्यांना दाखवूया. दरम्यानच्या पिरियडमध्ये ट्रस्टनं त्या जे स्टेटचा जो विषय होता तिथं त्यांनी मागणी अर्ज दिलता बांधकामसाठी, तो अर्ज ग्रामपंचायतनं फेटाळलेला आहे. त्यांना तसं लेखी पत्र दिलेलं आहे. कोर्टानं आम्हासनी आता नोटीस काढलेली आहे. काय बाकीच्या अजून दोन तीन प्रोसेस आहेत कोर्टाच्या, ते तुम्हाला जर ग्रामपंचायत आला त्याची पण डिटेल आम्ही सांगतो. दुसरा विषय म्हणजे आता ते यांचा राजकुमार पाटील त्यांचा विषय देखील आम्ही तीन नोटीस आम्ही कंप्लीट केलेल्या आहेत. त्यांच्या ज्या खोकीधारक आहेत, जे जे रहदारीला अडचण होत्या त्यांचं प्रोसेस पूर्ण केलं आहे. जे बीडीओनी आम्हाला ज्या अडचणी सांगितल्या त्या देखील आम्ही क्लिअरिफिकेशन केलेलं आहे. त्या खोकीधारकांना आम्ही प्रत्यक्ष बोलवून तीन महिन्यापूर्वी आम्ही त्यांना प्रत्यक्ष बोलवलेलं, त्यांना सूचना दिल्या त्या, लक्षात आलं का बघा. त्यांना पर्यायी जागा द्यायची सांगितलेली बीडीओनी, त्या पद्धतीने आम्हाला पर्यायी जागा देखील आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस असं करून त्यांनी ते थांबवलेलं. काय त्यांना तिसरी नोटीस देखील, अंतिम नोटीस देखील आम्ही पोच केल्या. आम्ही गेल्या आठवड्यात एस पी ऑफिसकडे पोलीस प्रोटेक्शन मागवलेलं आहे.
ते काढण्यासाठी. म्हणजे ही प्रोसेस म्हणजे गावसभेत सांगायची नसते तरी पण मी सांगायला लागलोय काय, कारण कुठलीही गोष्ट ग्रामपंचायत करत असताना जबाबदारीने करायला लागते. एखादी गोष्ट जर एखादी लिखित जर चुकी झालं तर त्याला आम्हासनी रिव्हर्स घ्यायला लय मोठा प्रॉब्लेम होतोय. आम्हासनी एक पाऊल जर टाकायचं झालं तर आम्हासनी प्रशासन म्हणून टाकायला लागतंय. आम्हासनी म्हणजे जनतेचं हे झालं असलं तर त्यांच्या लोकभावनेचा आदर आम्हासनी करून सगळ्या गोष्टीचा म्हणजे कायदेशीर बाब असेल, नियम असतील, त्या प्रॉपर्टी होल्डर्स असतील, त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग म्हणजे माहिती घेऊनच आम्हासनी पुढे जायला लागायला लागलंय. कारण हे इतक्या अडचणी आल्या, वकिलांच्याकडे गेल्यानंतर तिथे जे काय प्रॉब्लेम होतात त्याचा मीटिंगमध्ये चर्चा होत्या, म्हणजे तो विषय बाजूला न जाता आम्ही मीटिंगमध्ये त्याची चर्चा करतोय आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करूनच मग त्या पुढल्या गोष्टीचा आम्ही निर्णय घेतोय. अतिक्रमणच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी आपण पुढे गेलोय, परंतु कसं आहे जे प्रत्यक्ष कारवाई आहे ते प्रशासनानं आदेश दिल्याशिवाय आपल्याला करायला येईना म्हणून आपण थांबलोय. कारण तो भाग किचकट झालाय. एखादं मोकळा हे अतिक्रमण असेल तर ते आपण एखाद्या ठरावाद्वारे आपण ते अतिक्रमण निर्मूलन करू शकतोय, परंतु ज्यावेळी न्यायप्रविष्ट बाब असेल त्यावेळी बऱ्याच गोष्टी त्यात तयार होत असतात. कारण न्यायालयाला न्यायाच्या बाजूनेच उत्तर द्यायला लागतंय, आपण दुसऱ्या बाजूने उत्तर देऊन चालत नाही. आणि त्याची जर आम्हाला मार्गदर्शन फक्त ग्रामपंचायत म्हणून चालत नाही तर बी डी ओ ऑफिस म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या मार्गदर्शनानुसारच आपल्याला जायला लागतंय या ह्याच्याबाबत. आणि राहायला आता मगाच एक पाण्याचा एक विषय तुम्हाला सांगतो. खरोखर पाण्याचा खूप मोठा त्रास आम्हाला झाला आहे. आम्ही एक मोठी चूक काय केली ती, जलजीवन मिशन ज्यावेळी चालू झालं, केंद्र सरकारचे पैसे आपल्याला सहा महिन्यात येतील ह्या उद्देशानं आम्ही ते जलजीवन मिशनचं काम पूर्ण करायसाठी प्रयत्न चालू झाले. आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून देखील सांगितलं, तो म्हणतो सहा महिन्यात काम पण पूर्ण होईल. परंतु दरम्यानच्या काळात आम्ही पोटलाईनीचं काम चालू केलं. गावात वेगवेगळ्या भागात पोटलाईन चालू केली. पोटलाईन जोडत असताना ज्या भागात पाणी आजपर्यंत गेलंच नाही त्या भागात पोटलाईन जोडायची पाळी आली आम्हासनी, कारण गाव आपलं एक दिवस आडून पाणी पित होतं. असं करत असताना बावीस हॉल त्या ठिकाणी वाढले. ज्या ठिकाणी पाणी कमी दाबानं जात होतं का पाणीच पोचलं नाही. परंतु दरम्यानच्या काळामध्ये एक वर्ष ते दीड वर्ष झालं त्या जलजीवन मिशनला पैसे झाले नाहीत. जनतेच्या दबावानं आम्ही बीडीओंच्याकडं, सीओंच्याकडं सगळेजण जाऊन त्याला काम पूर्णत्वास आणण्यासाठी प्रयत्न केला. परंतु आपलं मेन लाईनीचं काम आहे ते साधारणतः अठराशे मीटर राहिले फक्त, म्हणजे थोडकंच राहिले. राकेश जाधवांच्या घरापर्यंत आले, आपल्या तळ्यापर्यंत राहिले. टाकीचं काम कंटिन्यू चालू ठेवलंय त्यांनी, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर दिल्यामुळे ते काम चालू आहे, आता ते काम कंटिन्यू चालू आहे. खालचं नदीकडला भाग बऱ्यापैकी आता पूर्ण झाला आहे, परंतु ही जी मेन लाईन आहे याला जवळजवळ आता तीस ते चाळीस लाख रुपये खर्च आहे. त्याच्यासाठी देखील आमचा पाठपुरावा चालू आहे. दरम्यानच्या पिरियडमध्ये आपण जे पाणी आता आपण गावाला द्यायला लागलोय त्याचा टाइम टेबल विस्कळीत झालाय, कारण कमीत कमी आज आठ ते नऊ महिने झालं हे टाइम टेबल सगळ्यांचं, कारण नवीन जोडले त्यांना जर पाणी बंद केलं तर ती लोक परत विचारणार आणि जुन्या लोकांना हाय त्यांना देणं हे पण मुश्किल व्हायला लागलंय. आता आम्ही याच्यामध्ये कंटिन्यू मोटर चालू ठेवला आहे. आमच्या आता तीन ते चार वेळा मोटर झाली जळल्या, चोवीस तास मोटर चालू ठेवून देखील पाणी पुरवठा होईना, कारण आता पंचवीस एच पीची मोटरवर आपलं सगळं चालू आहे आणि गावची आता लोकसंख्या जवळजवळ सोळा ते वीस हजार लोकसंख्या आहे. आपल्या आता रेकॉर्डला अंगणवाडीच्या सोळा हजार तीनशे लोकसंख्या आहे, फ्लोटिंग पॉप्युलेशन जवळ दोन अडीच हजार आहे. सतरा अठरा हजार लोकसंख्येला पाणी किती पुरलं पाहिजे, तर त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं पन्नास एच पीची मोटर असल्याशिवाय आपण गावाला पाणी देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु टेक्निकल अडचण आणि शासनाचं हे धोरण ह्याच्या कात्रीत आम्ही सापडलोय. कारण आता आम्ही ग्रामपंचायत म्हणून जेवढं प्रयत्न करायचं तेवढं करायला लागलोय. अगदी आमच्या कामगार असून जनतेने देखील आम्हाला सहकार्य केलं एक एक वेळी, कारण बऱ्याच गोष्टी सगळ्यांना माहीत असून देखील त्यांनी देखील आम्हाला सहकार्य. मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्याच पुराच काळात जवळ वीस पंचवीस दिवस नदी बंद होती, त्यावेळी बऱ्याच ठिकाणचं आपण खाजगी पाणी देखील त्यामध्ये आणून दिलंय. परंतु कसं आहे, ह्यो जो डिफरन्स आहे ते कमीत कमी दोन अडीच तीन महिने लागणार आहे. तरी देखील आम्ही नदीवर दुसऱ्या मोटरीचं नियोजन आता केलेलं आहे. काय हाय त्या लाईट कनेक्शनवर आपण दुसरी मोटर चालू ठेवून जेवढं पाणी देता येईल, साधारणतः आता चार पाच दिवस लागले ते एक दोन दिवसावर आणायचं हे प्लॅनिंग केलंय. कारण ही पाईपलाईन पूर्ण झाल्याशिवाय, कारण लोकांचं आपण पाणी बंद करू शकत नाही. आज अ,